पृथ्वीचा ऱ्हास. प्रिय मानवजाती, ही फक्त दोन व्यक्तींची गोष्ट नाही, ही आपल्या सर्वांची, संपूर्ण मानवजातीची गोष्ट आहे. एकीकडे पर्यावरण वाचवण्यासाठी धडपडणारे लोक आहेत, जे आपल्या पायाखाली असलेल्या जमिनीची काळजी घेतात. त्यांना प्रदूषणाने भरलेले रस्ते दिसतात, प्लॅस्टिकने पुंबलेली गटारे दिसतात आणि आपल्या घराला वाचवण्यासाठी ते जीवाचे रान करतात. ते समुद्राच्या किनाऱ्यावर वाळूचे नमुने गोळा करतात, लहान मुलांना पर्यावरणाचे महत्त्व शिकवतात आणि सरकारी कार्यालयांमध्ये धोरणे बदलण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांची लढाई भव्य रॉकेट्सची किंवा दूरच्या ग्रहांची नाही, तर ती आपल्या मूळ घराला वाचवण्याची आहे. ते पाहतात की आपण आपल्याच पृथ्वीला संपवत आहोत. दुसरीकडे भविष्याकडे आणि ताऱ्यांकडे दृष्टी ठेवणारे लोक आहेत, ज्यांची महत्त्वाकांक्षा अमर्याद आहे. त्यांना वाटते की मानवजातीचे भविष्य इतर ग्रहांवर आहे. त्यांच्यासाठी दुसऱ्या ग्रहांवर वस्ती करणे ही फक्त एक वैज्ञानिक कल्पना नाही, तर मानवाच्या अस्तित्वासाठी एक आवश्यक पाऊल आहे. ते भव्य रॉकेट्स बनवतात, मोठे समारंभ साजरे करतात आणि आपल्या तांत्रिक प्रगतीवर विश्वास ठेवतात. त्यांना असे वाटते की हेच तंत्रज्ञान आपल्याला पृथ्वीवरील समस्यांवर अंतिम उपाय शोधायला मदत करेल. हा संघर्ष फक्त दोन वेगवेगळ्या भूमिकांमधील नाही, तो दोन वेगवेगळ्या विचारांमधील आहे. एक विचार जो म्हणतो की आधी आपले घर दुरुस्त करा आणि दुसरा जो म्हणतो की नवीन घर शोधा. आपण आपल्याच संसाधनांचा अतिवापर करत आहोत, पृथ्वीला ओरबाडत आहोत, तरीही आपण दुसऱ्या ग्रहांवर जीवसृष्टी शोधण्यासाठी अब्जावधी रुपये खर्च करत आहोत. हा एक विचित्र विरोधाभास आहे. ही गोष्ट आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न विचारते, आपली खरी शर्यत कशासाठी आहे? ताऱ्यांकडे धावण्यासाठी की आपल्या घराला वाचवण्यासाठी?